यावा डोंगरी बंगला बांधिला वरचे वरी वाळकेश्वरी. यावा डोंगरी बंगला बांधिला वरचे वरी. आंब्याच्या डाळीवर बसलाय मोर, पोरीचा बापूस कवटा चोर.
ही बघा, ही होळी आमची, मांडावरची होळी आमची.
ती काय?
हो, ही आमची गाव होळी.
गाव होळी.
लाडू खाऊन झाले, आता आम्ही चाय पितो. हे बघा, वाह वाह. नमस्कार गावाल्यांनो, कसे आसात? बरे आसात ना? आज होळीचो दुसरो दिवस असा, शिमगो उत्सव दुसरो दिवस असा आज होळीचो. आणि आता सध्या मी माझ्या गावाक असे, होळी गावाक असे. तर मित्रांनो, आज क आजचो जो कार्यक्रम असा ना, तो असा कार्यक्रम असा की आज आमच्या वाडीतून, आमच्या म्हणजे ओळ्या गावातली प्रत्येक वाडीतली रोमटा म्हणजे गवळण असा ना, ती आज देवळाकडे भेटतेली सगळे एकत्र.
रोमटा.
तर पहिला मी आता आम्ही म्हणजे आमच्या सगळी वाडी आहे, आमची निर्गुणवाडी आहे ना, तर मी पहिला आमच्या मांडावरती जातले आहे. मांडावरती आमचे तर पहिला कार्यक्रम होतलो, म्हणजे गोमूचो नाच होतलो आमच्या गवळणीचा. मग ते आमच्या गवळणीला घेऊन आम्ही देवळात जातले आम्ही सगळेजण, आणि तिथे सगळेजण भेटतले ना काका. म्हणजे आज पूर्ण आम्हाला ना रात्र चार वाजणार होता तसे, पण आता जेवून बिवून झाल्यानंतर फ्रेश बिश होऊन आम्ही आता मांडावरती जातले. मी या काका पण येतले आहेत, पूर्ण सगळे आमच्या वाडीतले जमा होतले, लेडीजपासून जेंट्सपासून सगळे. तर मांडावरती आम्ही आमचं नृत्य करतलो, आम्ही निघतलो. तर व्हिडिओ तुम्ही अशी लास्टपर्यंत बघा, तुमका खरोखर व्हिडिओ बघू ही मजा येत, कारण मला पण मस्त वाटतं असा कार्यक्रम काय गावातले असतील ना, व्हिडिओ शूटिंग करू खूप छान वाटतं. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. ओके, चला तर आता आपण आता मांडावर जाऊया.
पाण्याला माया बैल कुंभरे, घाटाच्या पाण्याला माया बैल कुंभरे, घाटाच्या पाण्याला माया बैल कुंभरे, घाटाच्या पाण्याला पाणी जाऊ दे रे केळीच्या बनाला, पाणी जाऊ दे रे केळीच्या बनाला, पाणी जाऊ दे रे केळीच्या बनाला, पाणी जाऊ दे रे केळीच्या बनाला. माया बैल कुंभरे लाटाच्या पाण्याला, माया बैल कुंभरे लाटाच्या पाण्याला, माया बैल कुंभरे लाटाच्या पाण्याला, माया बैल कुंभरे लाटाच्या पाण्याला. आई रे पाहतो एक वीरेची पाहतो. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. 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 चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहतो देवा, एक वीरेची पाहतो देवा.
आता आम्ही देवळाजवळ चाललो. आमच्या मांडावरती नृत्य करून झालो, आता आम्ही देवळाकडे चाललो.
ही बघ, ही बघ आपली होळी.
हो, ही काय होळी आपली, ही बघा ही होळी आमची, मांडावरची होळी आमची.
ती एक आहे आणि ती वरती गवट्याकडे एक आहे.
हो.
गवट्याकडची बघितली.
नाही नाही, ती तिकडे पाठी आहे ना.
हो
हो, ही आमची गाव होळी.
गाव होळी.
हो हो, पुलावरती असो आहोत आम्ही. आता आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहोत.
आता आम्ही सगळेजण चालत चालत गाव ओवी तिकडे जाणार. आता आम्ही नदीजवळ पोचलो.
हडे ना, हडे नाही, हडे नाही.
दिसणार नाही ते आमच्याकडे इकडे.
थांब, मी वंडावून जातो. हे शास्त्र आहेत ना काय काय बरोबर आहे.
शास्त्र आहेत हो. आता बघा ते होळीच्या वरून इथून असा व- हे करून जाऊ का, ते शास्त्र असेल की तुम्ही बघितलं असेल. <laughs> आता ही नदी आहे आमची, Ovaliye गावाची नदी बघा.
मग मग वाय.
हा.
त्याचप्रमाणे असलेले तुझे बारा का काय पाहुणा रळूनाथ आकार बाराचो पूर्व स्मायचो पूर्व पूर्व समन पुरवण्याचो आकार पूर्व गावडो गावडे गाव गारडी गारडी पंचाक्षी ठाडोशे परवशी परमूळ पुरुषवास बारा तो कुळा लिंग भराडे भूमिकेतो ब्राह्मण भूमी आकार सिद्धमा पुरुष माझ्या बारा चौकुरो बारा चौटो सती ग पाण खुणी राजसत्ता पूर्वसत्ता इटला दे इटला दे कडलो चाळो हे दे हे दे कडलो चाळो बाराची नेतनीचो देवता अर्थात पण पूर्वेकडचो देवता बरोबर का असा तू पूर्वगंतान सहजगान जे काय मान स्थापन करून दिलं आणि त्याप्रमाणे या शिगम्याच्या वार्षिकाक पाच दिवस ते थाप मारूची. त्या प्रत्येकाक मांडावरती आज जे जे काय रीतीप्रमाणे ते हाप थाप मारलेले असतात आणि तेसून तुझ्याकडे येवचा तुझ्याकडे रोमाट लावचा त्याप्रमाणे तुझ्याकडे ते येऊन भरला आपण ठेवला असा आणि तुझ्याकडसून ह्या भारत चावटावर रविकाम होळदेव बोबेच्या अधिकाऱ्याकडे आज जे काही रोमाट येवचा त्याप्रमाणे अज्ञानाकडे इल्ले असतात. आज ह्या बोबेच्या अधिकाऱ्याक भारत चावटा रविकाम होळदेवाक जा काय भरला फळ ठेवता ते आपण ठेवलेला असता. याच्यावर तू पुरोगंतान.
पाण्याने माझा भरला, पाण्याने माझा भरला.
नका टाकून जाव डावा डोळा, पाण्याने माझा भरला, पाण्याने माझा भरला.
टाकून डावा डोळा, पाण्याने माझा भरला, पाण्याने माझा भरला.
घ्यावो तुमचा भाऊ माझा धीर, घ्यावो भाऊ माझा धीर,
सख्या हो तुमचा भाऊ माझा धीर, सख्या हो तुमचा भाऊ माझा धीर.
घ्यावो तुमचा भाऊ.
पाण्याने माझा भरला, टाकून डावा डोळा, पाण्याने माझा भरला, पाण्याने माझा भरला.
वाह वाह.
घ्यावो तुमची बहीण माझी ननद, घ्यावो तुमची बहीण माझी ननद,
सख्या हो तुमची बहीण माझी ननद, सख्या हो तुमची बहीण माझी ननद.
घ्यावो तुमची बहीण माझी ननद, घ्यावो तुमची बहीण माझी ननद.
डावा डोळा, पाण्याने माझा भरला, पाण्याने माझा भरला. टाकून डावा डोळा, पाण्याने माझा भरला, पाण्याने माझा भरला.
घ्यावो तुमची आई सासूबाई, घ्यावो तुमची आई सासूबाई,
सख्या हो तुमची आई सासूबाई, सख्या हो तुमची आई सासूबाई.
घ्यावो तुमची आई सासूबाई, घ्यावो आई सासूबाई.
सख्या हो तुमची आई सासूबाई, सख्या हो तुमची आई सासूबाई.
सास करी.
शुभ मंगला. गजानन यावेत शुभ मंगला, गजानन यावेत शुभ मंगला. गजानन यावेत शुभ मंगला, गजानन यावेत शुभ मंगला. गजानन यावेत शुभ मंगला, गजानन यावेत शुभ मंगला. शुभ मंगला शब्द रंगला.
हे बघा संदीप सावंत हे लाडू वाटतायत. हम्म, इथे बघा लाडू खाऊया ना, लाडू घेऊया आपण लाडू. हम्म. लाडू वाटले नाही लाडू. हम्म. हो. अ, लाडू खाऊन झाले, आता आम्ही चाय पितो. हे बघा चाय. रात्री आता अडीच वाजले, अडीच वाजता चाय पितो आम्ही बघा. आणि विचार हे दोघे ते हे बघा गवळण बसलेत आमच्या ते.
त्यांका चाय कोणी दिलीच नाही.
हम्म.
वृंदावनम मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
तर मग गावाल्यांनो आता व्हिडिओ इथेच थांबवतो मी. मस्त झाला कार्यक्रम आज दुसऱ्या दिवशीचा होळीचा. काय मजा असते माहिती आहे, खरोखर गावाकडं खूप मजा असते होळीसाठी. तुम्ही एक दिवस कधी सुट्टी काढून अशा कार्यक्रमाला या होळीच्या, मजा असते. आणि ते गवळण बनलेलं आहे ना ते खूप छान होत्या, म्हणजे अशी मजाक चाललेलं आहे, म्हणजे किती आवड निर्माण झाली आहे हे बघा आपल्या कोकणामध्ये किती आवड आहे, ही चांगली आहे. आणि आता हे सगळे माझे मित्रच होते मंडळी, ते गवळण बनलेले ते, त्यांना किती छान वाटत होता जेव्हा मला मला सांग स्वतःहून सांगत होते व्हिडिओ शूटिंग काढ म्हणून, आणि खूप चा बरं वाटलं मला पण व्हिडिओ शूटिंग काढताना. तर आता व्हिडिओ इथेच थांबवतो मी. तर आता आपण लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. मी फिरणार आहे ग आमच्या कोळींसोबत पूर्ण वाडी फिरणार आहे मी. आमच्या ओवळीये गावातल्या सगळ्या जेवढ्या वाड्या आहेत ना तिथे मी फिरणार आहे. ते आपण ती मजा मस्त व्हिडिओमध्ये बघूया. ओके, चला मग आता आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care.